बिरसा मुंडा यांचा जन्म 15 नोव्हेंबर 1875 रोजी झारखंड प्रदेशातील रांची जिल्ह्यातील उलीहातू या गावी झाला. त्यांच्या पालकांचे ते पहिलेच अपत्य होते. त्यामुळे मुंडा जमातीच्या प्रथा परंपरेनुसार त्यांचे नामकरण झाले. त्यांचे बालपण इतर मुंडा आदिवासी मुलांप्रमाणेच जंगलात व ग्रामीण भागात गेले. त्यांचे वडील गुराखीचे काम करायचे. तेही वडिलांसोबत रानात जाऊन धनुर्विद्या व नेमबाजीचा सराव करायचे. बालपणीच त्यांचा नेम फार चांगला होता. त्यांचा लगाव ख्रिश्चन मिशनरींशीही होता. त्यांची प्रतिभा पाहून एका पारधी नेत्यांनी त्यांना शाळेत टाकण्याचा सल्ला त्यांच्या पालकांना दिला, परंतु त्यासाठी ख्रिश्चन धर्म स्वीकारावा लागणार होता. त्यांच्या वडिलांनी त्यांचे धर्मांतरण करून त्यांचे नाव डेव्हिड केले. त्यांचा दाखला जर्मन मिशन स्कूलमध्येही घातला, परंतु पुढे तेथील धार्मिक सक्तींमुळे बिरसा मुंडा यांनी ती शाळा सोडली व ते प्रसिद्ध वैष्णव भक्त आनंदानंद पांडे यांच्या संपर्कात आले. वाचन व लेखन येत असल्यानं त्यांनी महाभारत, रामायण व गीता असे अनेक हिंदू धार्मिक ग्रंथांचे वाचन केले. त्या काळातच ब्रिटिश सरकारचे शोषण आणि दडपशाहीचे धोरण शिगेला पोहोचले होते. ब्रिटिश व्यवस्थेत जमीनदार, जहागीरदार, सावकार इत्यादींनी आदिवासींचे प्रचंड शोषण करीत असत. अशा परिस्थितीत बिरसा मुंडा यांनी आदिवासींचे प्रबोधन केले. अशा महान क्रांतिकारी बिरसा मुंडा यांच्या 15 नोव्हेंबर रोजीच्या जयंतीनिमित्त विद्रोही आदिवासी महासंघाच्या वतीनं सिन्नर शहरातील त्रिशिल्पाजवळ त्यांची जयंती व सुरू असलेल्या विधानसभा निवडणुकीतील रणनीती आखण्यासाठी संस्थापक अध्यक्ष दिलीप बर्डे यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमास महिला प्रदेशाध्यक्ष कमल सोनवणे, महिला कार्याध्यक्ष सुमन सूर्यवंशी, राज्य कमिटी चंद्रशेखर रोकडे, राज्य कमिटी सदस्य रामनाथ बर्डे, राज्य कमिटी सदस्य विष्णू नाईक, अर्जुन माळी, तसेच जिल्हा अध्यक्ष जालिंदर भुते, महिला जिल्हा अध्यक्ष सुनीता मोरे, जिल्हा कार्याध्यक्ष नंदिनी आंबेकर, तालुका अध्यक्ष विशाल मोरे आदींसह मोठ्या संख्येनं आदिवासी समाज बांधव व भगिनी उपस्थित होते. SN news साठी सुजल shitole.
मी सुमन नवनाथ सूर्यवंशी. ऍक्च्युली आपण सगळे मला तर ओळखतातच, बरोबर? तर आज या विद्रोही आदिवासी महासंघातर्फे आपण आज इथे आपले राघोजी बिरसा मुंडा, राघोजी भांगरे, उमाजी नाईक यांच्या त्रिशिल्प या मैदानात का जमलोय हे आपल्याला मॅडमने वगैरे सगळ्यांनी सांगितलंय की आपण एक मतदान जनजागृती मेळावा घेण्यात म्हणजे आपण इथं आलोय आणि त्याच्याकरता आपण फक्त आपण ज्या गावांपर्यंत काम करतोय म्हणजे पूर्ण सिन्नर तालुकाच आहे. आज बरेच लोकांना इथं असं वाटत असेल नाही का की इथे तर एवढेच लोक बसले, एवढेच आदिवासी बसले, मग चार नजरा कोणी खिडकीतून पाहतंय, कोणी इकडून पाहतंय, कोणी तिकडून पाहतंय.
तर आताच आपल्याला रामनाथ दादांनी सांगितलं की आपण इथे काय एवढे जमलोय, कारण आपण प्रत्येक गावातून काय आलोय, लिमिटेडच आलोय, है की नाही? आपण फक्त मेन मेन यांना बोलवलेले हे दाखवण्याकरता की आपण कुठेही आचारसंहितेचे उल्लंघन करत नाही आहोत. आपल्यालाही आता कायदा कळतो, आपणही आता सुशिक्षित झालेले. पण एवढं सुद्धा होऊन बाकी सगळे यावेळेसचे जे विधानसभेचे उमेदवार असतील किंवा बाकी कोणीही यांचे असतील, आपल्याला सगळे काय धरतायत, गृहीतच धरताय, हो की नाही? की आदिवासी म्हटल्यावर त्यांना कुठे काय येतंय, त्यांचे मत फिक्स आम्हालाच आहे, मग पाठवा त्यांना घ्यायला लागला, पाठवा त्यांना हे, पाठवा त्यांना ते, असे आमिष दाखवून आपल्या मतदानाचा ते फायदा करून घेते. पण आपल्या मूलभूत गरजांवर गेल्या कित्येक वर्षापासून कामच झालेलं नाही. 75 वर्ष झालेत आपल्याला स्वातंत्र्य होऊन. जसं मॅडमने कवितेच्या मार्फत सांगितलं की गुरुजी आहे तिथेच आहे, किती बॅचेस आले, किती बॅचेस निघून गेल्या, तसेच किती सगळेजण येऊन गेले, राजकीय नेता असो किंवा पदाधिकारी असो, येऊन निघून जातात. आदिवासी मात्र अजूनही लोकांच्या बांधावरच जातोय, अजूनही वीटभट्ट्यांवरच जातोय आणि अजूनही तो रोजच्या धकाधकीच्या जीवनासाठी सुद्धा तडफडतोय. फक्त अजूनही आपली पिळवणूकच होते आणि त्याच गोष्टींसाठी जाऊन ग्राउंड लेवलवर आपण जाऊन काम केले. मागच्या 2-2.5 वर्षापासून विद्रोही आदिवासी महासंघ पूर्ण सिन्नर तालुक्यात पोहोचलेला आहे. जे आपलं उदाहरण आपण इथे बघताय की सिन्नर तालुक्यातून प्रत्येक गावातून आपण 5-5 प्रतिनिधी इथे बोलवलेले, ते इथे उभे राहून सुद्धा बोलू शकतात की आपण त्यांच्या गावामध्ये जाऊन आपले काय काय प्रॉब्लेम्स आहेत आणि ते विद्रोही आदिवासी महासंघातर्फे आपण कसं सोडवतो आहेच.
या जयंती निमित्त आपण छोटासा कार्यक्रम घेतला. त्या कार्यक्रमामध्ये मतदान कसं करायचं आणि कोणाला करायचं, पक्षाला करायचं, उमेदवाराला करायचं का नोटाला करायचं? माझं तर मत आहे आपण नोटालाच केलं पाहिजे. नोटाशिवाय पर्याय नाही. समोरच्या व्यक्तीला वाटतं की माझे बांधलेले. एक व्यक्ती बोलला सुरवळ चापडवामध्ये, एवढी व्यक्ती माझी बिलाटी त्या बापाची, म्हणजे आजही तुम्हाला त्यांनी बांधून टाकलेले बिलाटीला. माणसं भाऊंनो बोलायसारखं भरपूर काही आहे, पण आपल्याला आहे ना आचारसंहिता आहे, म्हणून आपल्याला त्या गोष्टीकडे जायचं नाही. पण एवढं ध्यानात ठेवा, कवी नाईक म्हणतो का ती बिलाटी माझी त्या बापाची कधी बिलाटी? हा, तेव्हा सर्व आदिवासी बांधवांना, भिल समाजाच्या लोकांना माझं एवढंच मागणं आहे तर फक्त तुम्ही नोटाचा पर्याय करा, कारण की तुमच्या मागण्या ज्या असेल तर आम्ही करायला बघतो. मी शासनाची भांडायचं, आपलं वैयक्तिक कोणाची भांडायचं नाही. भाऊ खरं की नाही? आपण वैयक्तिक कोणाची भांडत नाही, आपण शासनाची भांडणार आहे. कोणता अधिकारी असेल, शासकीय असेल, आपण त्याच्या पुढे जायचंय, त्याच्या पुढे आपलं म्हणणं मांडायचंय आणि ते त्याच्याकडून करून घ्यायचंय.
ते येतील मग आपल्याला म्हणतील आम्हाला पाठिंबा द्या. आमच्या जेवढ्या मागण्या असेल तेवढ्या मागण्या मान्य केल्या पाहिजे. आपली मागणी काय असेल, वन विभागात जे राहणारे लोक आहे, गायरानात राहणारे लोक आहे, त्यांचा सातबारा हातवारा त्यांच्या नावावर झाला पाहिजे, त्यांना घरकुल त्या माध्यमातून दिलं पाहिजे. ग्रामपंचायतीमध्ये अतिक्रमणात जे लोक राहतात, मी स्वतः राहतो, माझं नाव सुद्धा त्या यादीमध्ये नाही. याच्या आधी मतदान मी केलं नाही, पण आता तळमळ आहे. आता मला स्वतःला चटका बसला म्हणून भावानं तुम्हाला पण सांगतो का तुम्ही नोटाचा पर्याय करा. करायचा का? आपले मुठभर आहे. आपण आज इकडे दिसतोय प्रत्येक घरात मी एकटा एकटा येईल, माझ्या घरा पाठीमागे माझे 20 मतदान आहे. असं प्रत्येका पाठीमागे 10-10 20-20 मतदान आहे. याच्यामध्ये बसलेला सगळं महिला आहे, माझी बहीण असेल, तिच्या माहेरी असेल, तालुक्यामधलेच सगळे नातेवाईक काही तालुक्यामधलेच आहे, बाहेरचं कोणीच नाही. तर मला एकच सांगायचंय का मित्रांनो, आपण नोटाचा पर्याय करा. नोटाचा पर्याय केल्याशिवाय लोकांना समोर त्या माणसाला आपली किंमत कळणार नाही.
सिन्नर येथील त्रिशिल्प मैदानावर धरती आबा आद्य क्रांतिकारक बिरसाजी मुंडा या आदिवासी क्रांतिकारकाची 15 नोव्हेंबर म्हणजे उद्या जयंती आहे आणि त्या जयंतीच्या एक दिवस अगोदर आपण या ठिकाणी त्यांची जयंती साजरी करतोय. त्याचं कारण असं आहे की उद्या निफाडमध्ये त्यांची जयंतीचा कार्यक्रम आहे, परवा मालेगावमध्ये त्यांच्या जयंतीचा कार्यक्रम आहे, म्हणून आपण एक दिवस अगोदर इथं साजरी करतोय. आणि त्यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय व्यासपीठासमोरील माझे आदिवासी बंधुभा आणि भगिनी, त्याचप्रमाणे सन्माननीय व्यासपीठावर उपस्थित विद्रोही आदिवासी महासंघाचे सर्व पदाधिकारी, कारण आता सगळ्यांचे नाव घेतले तर उन्हात तुम्ही पण, म्हणून नाव घेण्याचं टाळतो. खरं तर आता उद्या बिरसा मुंडांची जयंती आहे. सिन्नरमध्ये विधानसभेची रणधुमाळी सुरू आहे. काल पण कोणत्या तरी पक्षाची या ठिकाणी सभा झाली, आजही कोणाच्या तरी पक्षाची या ठिकाणी सभा आहे, उद्याही कोणाची तरी सभा असणार आहे.
सगळ्याच ठिकाणी आता आमचे नाईक दादा बोलले तसं कोणीतरी एका उमेदवाराने सांगितलं, मला तुम्ही स्थानिक गावकऱ्यांना सांगितलं वाटतं की मला तुम्ही मतदान करा करू नका, बिलाट्या माझ्यासोबत आहेत. मग नेमका तो उमेदवार बिलाचा आहे काय हे अजून काही कळालेलं त्यांनी त्याची जात तरी एकदा स्पष्ट करावी, म्हणजे मग आपल्याला बरं वाटेल का आपल्या जाती गोतीचं कोणी उभं आहे. आणि जर आपल्या जाती गोतीचा नसेल तर काय ती बिलाटी नाईक दादा म्हणले तशी काय त्याच्याही बापाची. उलट मी तर म्हणतो आपल्या तरुणांनी आपल्या माता भगिनींनी त्याला आडवं होऊन विचारायला पाहिजे का भिलाटी माझी म्हणजे नेमकं काय, कारण तिचे दोन अर्थ निघतात. मी दादा कोंडकेच्या भाषेत सांगायला गेलो होतो, आता आपल्या लक्षात आलं असेल मला म्हणायचं काय. उद्या आज आपण बिरसा मुंडा जयंती साजरी करतोय म्हणून या त्रिशिल्पाला उद्या येऊन कोणीतरी हार घालेल, कारण त्यांना माहिती यांनी तर अगोदर हार घातलाय, उद्या आपण हार नाही घातला तर आदिवासींमध्ये वेगळा संदेश जाईल. नाही तर उद्याच्या बिरसा मुंडाच्या जयंतीचं कोणाला काही घेणं देणं, कारण घेणं देणं असतं तर काल जो नेता इथं आला असता तो इथं हार घालून गेला असता. हार घातलाय का? म्हणजे आपली किंमत त्यांच्या पुढं शून्य हे लक्षात घ्या. इकडं सगळीकडे हार घालायची, पण आदिवासींच्या पुतळ्यांना किंवा आदिवासींचे जे हिरो आहेत, बिरसा मुंडा असतील, भागोजी नाईक असतील, तंट्या तात्या असतील, ख्वाजा नाईक असेल, गुलब्या नाईक असेल, राघोजी भांगरे असतील, सगळे ठक्कर बाप्पा असतील, कोणाचंही काही घेणं देणं. तुमचा वापर फक्त उद्याच्या 10 दिवसापुरता. 20 तारखेला तुम्ही एकदा मतदान देऊन बाहेर आले, बिलाटीची काही घेणं देणं नाही, कोळीवाड्याशी काही घेणं नाही, ठाकर वस्तीशी काही घेणं नाही. पण आपले बी एवढे हुशार आहेत, बिरसा मुंडांची जयंती साजरी होते आणि बिरसा मुंडांच्या जयंतीला आपण गेलं पाहिजे, कारण त्याला धरती आबा असं नाव दिलेलं आहे. धरती आबा, महात्मा फित्मा नाही, धरती आबा म्हणजे या पूर्ण धरतीचा देव अशी उपमा दिलेली त्या बिरसा मुंडांना. तो फक्त वजे व्हायचे असत, गाढवाच्या पाठीवर बसून येणाराला सुद्धा लोक नावं ठेवते आणि आपण त्यांच्या तर खांद्यावर बसले सध्या. फक्त 20 येताची 20 तारीख होऊ द्या, 21 तारखेला तुम्हाला दारात सुद्धा कोणी उभं करणार नाही. पुन्हा 21 तारखेपासून विद्रोहीचा संघर्ष इथं चालू आहे, तो चालूच राहणार. मला सांगण्याचा अर्थ एवढा आहे का मी सांगत नाही का हेच करा ते करा, आणि मी इथं कोणत्या प्रचाराला पण आलेलो, तसंच मी कोणाच्या विरोधात पण आलेलो.
मी आपल्याला समजावून सांगायला आलोय का भारतीय संविधानामध्ये आपल्याला जो मतदानाचा अधिकार दिलेला आहे लोकशाहीने, ते मतदान करताना आपण सदसद विवेक बुद्धीला विचार करून स्मरून योग्य तो उमेदवार निवडला पाहिजे. आपल्याकडे येतात त्यांचे आता प्रचार करायला, सकाळी कुत्र्याचं मटण खाल्लं का संध्याकाळी गाढवाचं खाणार आहे, कारण त्यांना काही कॉमेडी बिमडीचं आपल्या आणि आपण चांगले लोक आहे. नाही आपल्याला याचे भेटलं तर मासे करून खातो आपण, नाही मासे भेटले तर कमीत कमी काहीतरी वेगळं करून खाऊ, पण फुकाटचं काही खायची सवय नाही. आणि हे आपल्याला येऊन सांगतात दादांनी आम्हाला असं सांगितलंय, दादा तुमचं तसं करणार आहे. मग 75 वर्षात दादा नेमका गाडला होता का काय?